तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं लाडक्या Digital Guide Guru YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की घरकुल योजनेसाठी जी घरकुल का जे काही योजना आहे, जे मोदी सरकारनं जे काही आज काढलेली आहे, त्या योजनेसाठी पात्रता आणि त्याचे नियम, आवश्यक कागदपत्रे आणि त्याचं पूर्ण प्रोसिजर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. घरकुल योजना 2024 यासाठीची जी पात्रता आणि जे नियम आहेत ते आपण वाचून घेऊया. याच्यामध्ये पहिला नियम जो काय आहे, अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील कायम रहिवासी असावा. अर्जदार हा राज्यातील इतर मागासवर्गीय प्रवर्गातील असावा. अर्जदाराचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य कमीत कमी 15 वर्षाचे असावे. अर्जदाराचे स्वतःचे किंवा त्याच्या कुटुंबियाचे मालकीचे महाराष्ट्रामध्ये राज्यात घर नसावे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 1 लाख ते 20 रुपयेपेक्षा जास्त नसावे. 1,00,020 रुपयेपेक्षा जास्त नसावे. आणि अर्जदाराची स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असावी किंवा त्याचे स्वतःच्या जागेवर असणारे कच्चे घर पाडून त्याला त्या जागेवर नवीन घर बांधता येईल. अर्जदाराने महाराष्ट्र राज्यात अनेक कोठेही सरकारच्या कुठल्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदार हा प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेचा प्रतीक्षा यादीत नसावा. एकदा या योजनेचा लाभ घेतल्यानंतर अर्जदाराला इतर कुठल्याही आवास योजनेचा लाभ घेता येणार नाही. हा मुद्दा लक्षात ठेवा. ज्यांना ऑलरेडी घरकुल मिळालेले आहे त्यांनी याच्यासाठी कागदपत्रे देऊ नका. त्यानंतर आहे की याच्यासाठी लागणारे जे काही कागदपत्र आहेत, घरकुल योजना 2024साठी लागणारी कागदपत्रे, पहिले सातबारा उतारा, नंतर ग्रामपंचायत उतारा किंवा ग्रामपंचायतमधील मालमत्ता नोंद वहीवरील उतारा, तिसरा आहे मालमत्ता प्रमाणपत्र, चौथा आहे जातीचे प्रमाणपत्र, पाचवा आहे रेशन कार्ड, सहावा आहे आधार कार्ड, सातवा आहे निवडणूक ओळखपत्र, आठवा आहे लाईट बिल, नववा आहे मनरेगा जॉब कार्ड आणि दहावा आहे अर्जदाराच्या बँक खात्याचे बँक पासबुक. यामध्ये किंवामध्ये आहेत, यामध्ये आपल्याला महत्त्वाचे आहे ration card, bank passbook, job card आणि आधार कार्ड. ही झाली घरकुल योजनेसाठी 2024साठी लागणारी कागदपत्रे. त्यानंतर पाहणार आहोत की याची निवड नेमकी जो मध्यक्रम आहे, जो पहिले लाभ कोणाला, दुसरा लाभ कोणाला, त्यानंतर कोणाला, त्यानंतर कोणाला. तर प्राधान्यक्रम हा असा आहे की अर्जदारापैकी जर काही विधवा असतील, ज्यांच्या घरात कोणीही कमावत नाही, त्यांना सर्वात पहिले घरकुल योजनेचा लाभ मिळणार.
त्यानंतर पूरग्रस्त अर्जदार किंवा पीडित अर्जदार, ज्यांचे नुकसान झालेले आहे, पुरामध्ये घर वाहून गेले आहे, त्यांना 2 नंबरला प्राधान्य. त्यानंतर कुठल्याही कारणाने झालेल्या दंगलीमध्ये घराचे नुकसान झालेले असल्यास ते कुटुंब. तिसरं प्राधान्य हे अशा कुटुंबाला ज्याचे दंगलीमध्ये घर उद्ध्वस्त झालं. चौथा आहे नैसर्गिक आपत्तीग्रस्त कुटुंब, कोणत्या आपत्ती कारण कोणाचे घर गेले असेल, वाहले असेल, तुटले फुटले असेल, त्यांना चौथं प्राधान्य. आणि 5 नंबरला आहे दिव्यांग व्यक्ती, म्हणजे जे काही दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना 5 नंबरला प्राधान्य. ही प्राधान्याचा तो काय आहे तो क्रम आहे. त्यानंतर सर्वसाधारण राहिलेले. त्यानंतर आहे याचे फायदे. घरकुल योजना 2024 मिळणारे फायदे. समाजातील इतर सर्व प्रवर्गांना विविध योजनेअंतर्गत घरकुल योजनेचा लाभ मिळत होता, परंतु इतर मागासवर्गीय प्रवर्गातील गरीब कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळत नव्हता. परंतु घरकुल योजना 2024 या योजनेमुळे इतर मागासवर्गीय कुटुंबांना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. मुद्दा दुसरा आहे, राज्यातील ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याकारणाने स्वतःचे घराचे स्वप्न अपूर्ण राहत आहेत किंवा असे कुटुंब ज्याचे घर कच्चे आहे त्या कुटुंबांना या योजनेमुळे स्वतःची पक्की घरे बनवण्याची आणि आपले स्वप्न पूर्ण करण्याची संधी महाराष्ट्र सरकारमुळे मिळणार आहे. घरकुल योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान हे 1.20 लक्ष 1,20,000 मिळणार आहे. त्याशिवाय मनरेगा अंतर्गत 90 ते 95 दिवसात अकुशल कामाचा रोजगार देखील त्या कुटुंबाला मिळू शकतो. त्यानंतर आहे या व्यतिरिक्त स्वच्छ भारत अधिनियम अंतर्गत असलेले 12,000 रुपये इतके अनुदान देखील अशा कुटुंबांना मिळेल. आपली स्वतःचे हक्काचे घर नसल्यामुळे अशा कुटुंबांना मानसिक त्रास होऊ शकतो. शिवाय समाजात वागणुकीबाबत काही अनुसूचित प्रकार देखील घडू शकतात. या योजनेचा कार्यप्रणाली ही राज्य सरकारच्या नियंत्रित असल्याकारणाने यामध्ये कुठल्याही प्रकारचे आर्थिक फसवणुकीचे प्रकार घडू शकणार नाहीत. आर्थिकदृष्ट्या गरीब आणि त्यातही स्वतःच्या मालकीचे घर बांधण्याची संधी महाराष्ट्र सरकार देत आहे. ही आहेत घरकुल योजनेचे मिळणारे फायदे. कागदपत्रे लक्षात आली, निवड कशी होणार आहे, प्राधान्यक्रम लक्षात आला आणि याची पात्रता आणि नियम हे देखील लक्षात आले. तर कोणत्याही गोष्टीची माहिती असल्याशिवाय आपण ते काम करू शकत नाही. त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ जर वाटला तुम्हाला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून खालचं बेल आयकन घंटी ऑलवर सेट करा. Thank you.